महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
सध्या पावसाळी वातावरण आहे. या वातावरणामध्ये सर्प बाहेर पडतायत, भुईमुगाच्या शेंगा काढतायत, काम चालू आहे किंवा इतरही शेतीमधले कामं करत असताना सर्पदोष हमखास होतोच. संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये या अशा प्रकारचा सर्पदोष झाल्यावर उपचार करण्याचे एकमेव पुणे जिल्ह्यातील ठिकाण ते म्हणजे विघ्नहर नर्सिंग होम हे नारायणगावचं वैद्यकीय दवाखाना. पल्लवी राऊत आणि डॉक्टर सदानंद राऊत हे खऱ्या अर्थाने सर्पदोष झालेल्या व्यक्तींसाठी देवदूत ठरलेले आहेत. आजपर्यंत सदानंद राऊत आणि पल्लवी राऊत यांनी 12,000च्या पुढे हे रुग्ण बरे केलेले आहेत. कवठे येमाई येथील सुरेश इचके यांना भुईमुगाचे शेंगा उपटताना विषारी नाग चावला. दैव बलवत्तर त्यांना या हॉस्पिटलमध्ये आणलं आणि आज ते आपल्यासमोर जिवंत आहेत. यमाच्या दरवाजामधून त्यांना बाहेर काढलं अशीच ती परिस्थिती आहे. त्यांचं हृदय बंद पडलेलं होतं. बंद पडलेलं हृदय पुन्हा चालू करून माणसाला जीवदान देणं तेवढं सोपं नाही. डॉक्टरांनी ही प्रक्रिया नेमकी कशी केली हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न निश्चित राहील. परंतु तत्पूर्वी सुरेश इचके यांना सर्पदंश कसा झाला, त्यांना कितपर्यंत आठवत आहे आणि आता त्यांची तब्येत कशी आहे? भाऊ नमस्कार. तब्येत कशी आहे आता?
ठीक आहे.
काय तुमचं नाव?
सुरेश शिवाजी इचके.
गाव कुठलं?
कवठे येमाई.
काय घडलं आणि कुठल्या दिवशी घडलं आणि कुठं घडलं?
शनिवार दिवस होता आणि टोमॅटोला दर घेत होतो आम्ही तर आणि 12:30च्या आसपास ही घटना घडली.
दुपारी?
हो. तर हे दंश झाला. ते स्वप्नील इचके आणि समाधान म्हणून डॉक्टर हे आम्ही तिघं बरोबरती होतो. मित्राला फोन लावला, एक मिनिटात गाडी घेऊन आला तो.
तुम्हाला कसं कळालं की आपल्याला सर्पदंश झालाय?
त्याचा फसावा झाला ना चावल्यावरती. हो, त्याला आम्ही शोधायचा प्रयत्नच नाही केला. म्हणलं आपल्याला जीव वाचला पाहिजे.
मग डॉक्टर राऊत यांच्या हॉस्पिटलमध्ये जावं हे कोणाची, म्हणजे कोणी सांगितलं किंवा तुम्हाला कोणी माहिती दिली?
आणि याच्या अगोदर आम्ही 2-3 पेशंटला भेटायला आलेलो होतो इथं. म्हणजे आमच्या घरातले 2 पेशंट आलेले होते इथं.
आता तुम्ही बऱ्यापैकी बरे झालेला, अजून 10-12 दिवसांनी एकदम खडखडीत बरे व्हाल. मृत्यूच्या दारामधनं तुम्ही परत आलात, हे सगळं श्रेय डॉक्टर पल्लवी राऊत, सदानंद राऊत यांना आहे. हे काय तुमच्या भावना?
ते आता गुरुच झाले.
आज तुम्ही जे काय आहे तुमच्या कुटुंबामध्ये, हा तुमचा पुनर्जन्म आहे. काय तुम्हाला वाटतं, यांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाबद्दल काय सांगा?
त्यांचं अभिनंदन करतो.
तुमचा भाऊ आज जो माणसात दिसतोय ते डॉक्टर पल्लवी राऊत आणि सदानंद राऊत यांच्यामुळे. आपण पाहिलं त्यांच्या मगाशी डोळे पण भरून आले होते. तुम्ही काय सांगा?
ते माझ्या भावासाठी आज देव माणूस ठरले आहे. त्यांच्या उपकार विसरू शकत नाही.
आपण या ठिकाणी पाहतोय सुरेश इचके यांच्या बहिणीला अश्रुअनावर झालेले आहेत. आज सुरेश इचके जे आपल्यामध्ये आहेत ते डॉक्टर सदानंद राऊत आणि त्यांच्या पत्नी पल्लवी राऊत यांच्यामुळे ते शक्य झालेले आहेत. आपल्यासोबत त्यांच्या गावाकडची काही मंडळी आहेत, आपल्यासोबत डॉक्टर साहेब आहेत. डॉक्टर साहेब, काय सांगाल, आज तुमचे सहकारी वाचलेले आहेत, अक्षरशः यमाच्या दारामधून त्यांना पुन्हा आणलेलं आहे. तुम्ही सुद्धा वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतात, यांच्या उपचाराकडे कसं पाहता आणि तुमचा मित्र आज वाचलेला आहे?
गेल्या 27 वर्षापासून मी माझी जनरल प्रॅक्टिस माझ्या गावात कवठे येथे करतो. अशा पद्धतीने अतिविषारी सर्प चावल्यानंतर वाचण्याचे चान्सेस अगदी कमीच, पण ज्या तत्परतेनं त्या पेशंटला इथं आणलं गेलं, मी स्वतः डॉक्टर विलास कांदळकर, माझा भाचा डॉक्टर दत्ता मुलमुले MD anaesthesia आणि दुसरा भाचा समाधान मुलमुले डेंटिस्ट, आम्ही तिघांनी आणि आमच्या मित्रमंडळींनी तेवढ्या तत्परतेनं साधारण एक सव्वा तासाच्या 1 तास 10 मिनिटाच्या आतमध्ये पेशंटला इथं आणलं. पल्लवी राऊत मॅडम, सदानंद राऊत सर यांच्या ताब्यात ते पेशंट दिलं आणि आम्ही स्वतः थांबून होतो ICU मध्ये, स्वतः डोळ्यांनी पाहिलं. अक्षरशः मरणाच्या दारातून सरांनी ते पेशंट बाहेर घेतलं म्हणण्यापेक्षा आमची मानसिकताच नव्हती की पेशंट वाचल म्हणून. कदाचित सर आम्हाला हे पेशंट बाहेर घेऊन जा, पेशंट जगू शकणार नाही असं कदाचित रिप्लाय भेटेल, परंतु सरांनी इतक्या तत्परतेने ट्रीटमेंट केली ते आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी पाहिली. अक्षरशः राऊत सर म्हणजे एक देवदूतच, एक अद्भुत रसायनच असंच मला म्हणावं लागेल.
तर या ठिकाणी आपण पाहतोय नारायणगावच्या त्यांच्या या विघ्न नर्सिंग होममध्ये आतापर्यंत 12 ते 15 हजार रुग्ण बरे झालेले आहेत. अनेकदा डॉक्टरांबद्दल प्रतिक्रिया खूप चांगली नसतेच अनेक वेळा. आता ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या सोयी सुविधा नाही, हे सगळ्या महागड्या सुविधा आहेत. अशा प्रकारचे जर उपचार घेतले नाही तर रुग्ण दगावण्याचे चान्सेस जास्त असतात. कसं पाहता?
अशा प्रकारच्या महागड्या सुविधा ग्रामीण भागात नाही ही जरी वस्तुस्थिती असली तरी ते राऊत सरांच्या बाबतीमध्ये पूर्ण चुकीचं आहे. एखाद्या मोठ्या इन्स्टिट्यूटला लाजवल एवढी यंत्रणा इथं सज्ज आहे. तुमचं ऑक्सिजन, व्हेंटिलेटर, मॉनिटर किंवा आणखी बाकीच्या ज्या सुविधा आहेत, आता ह्याच्यामध्ये पल्लवी मॅडम तर सुपर स्पेशलच आहेत, ओके. तर याच्यामध्ये सुविधांच्या बाबतीमध्ये पुण्यातले जहांगीर हॉस्पिटल किंवा इतर कुठले हॉस्पिटल असतील त्या तुलनेत त्या तोडीची सेवा या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे असं कोणी गैरसमज करायचं काही कारणच नाही. तेवढी VIP सेवा पेशंटला भेटते, ती अगदी तळागाळातल्या पेशंटलाही भेटेल आणि अगदी VIP पेशंटलाही भेटेल. त्याबद्दल कृपया रुग्णांनी किंवा त्याच्या नातेवाईकांनी गैरसमज करून घेऊ नये आणि ज्या वेळेला अशा पद्धतीचे विषारी सर्पदंश करतात त्यावेळेला तत्परतेनं विघ्नहर हॉस्पिटलमध्ये पेशंट आणावा हे आवाहन मी आज या निमित्ताने करतोय.
आता आपण अनेक वेळा पाहतो की एक जनरली चर्चा नेहमी अशी, हृदय बंद पडलं म्हणजे तो माणूस मृत झाला. इथं माहिती अशी पण मिळते की हृदय बंद पडलेले सुरेश इचके, डॉक्टर राऊत आणि पल्लवी राऊत यांनी त्यांना जिवंत केलं. हे कसं शक्य आहे? वस्तुस्थिती काय? तुम्ही पण एक डॉक्टर आहात.
हृदय बंद पडलं काही मिनिटासाठी, काही सेकंदासाठी, तर त्यांच्यासाठी आमच्या मेडिकल फील्डमध्ये CPR ही एक सिस्टीम असते की हृदयाला स्टिम्युलेट करायचं, छातीवरती ठराविक दाब देऊन त्या पद्धतीनं त्याला श्वासोच्छ्वास त्याचा पुन्हा पूर्ववत करायचा, ही एक प्रक्रिया असते CPR. तर ती CPR ही जी प्रक्रिया आहे ती शास्त्रोक्त पद्धतीने डॉक्टर राऊत असतील, त्यांचा स्टाफ असेल, यांनी सगळ्यांनी माझ्या नजरेसमोर केलेली आहे. मी सुद्धा काही पेशंटला CPR दिलेले आहेत, मी सुद्धा पाहिलेलं आहे, परंतु माझी सिस्टीम पूर्ण वेगळी आहे. 108च्या सिस्टीममध्ये मी काम करतो. तर ही CPR हा जो विषय आहे हा अगदी सर्वसामान्य लोकांच्या पलीकडचा विषय आहे, पण त्या सिस्टीमनी किंवा त्या CPR मुळे या माणसाला जीवदान भेटले आणि त्या पद्धतीने क्विक ॲक्शन या स्टाफकडून आणि पूर्ण राऊत हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटकडून झालेत, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिले.
सुरेश इचके आज जे आपल्यामध्ये आहेत ते डॉक्टर सदानंद राऊत यांच्यामुळेच ते आहेत. डॉक्टरांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्या रुग्णाला प्रतिकूल या अर्थाने की हा रुग्ण जगण्याचे अजिबात चान्सेस नव्हते. हृदय बंद पडल्यावर शक्यतो रुग्ण जगत नाही, तो राहू शकत नाही, असं असतानाही सर आणि मॅडमनी ह्या रुग्णाला जीवदान दिलेलं आहे. खऱ्या अर्थानं ते देवदूत ठरले आहेत. मॅडम, काय सांगाल, रुग्णाची परिस्थिती ज्यावेळेस ऍडमिट केलं त्यावेळेची परिस्थिती काय होती, आपण उपचार काय काय केले आणि आता रुग्ण स्टेबल आहे का?
रुग्ण अतिशय गंभीर अवस्थेत होता. त्याचे नाडीचे ठोके लागत नव्हते, श्वासोश्वास खूपच कमी झाला होता. त्याचं SpO2 म्हणजे सॅच्युरेशन, जे ऑक्सिजनचं प्रमाण असतं रक्तातलं, ते जवळजवळ 40 ते 45 पर्यंत आलं होतं. आणि मग आम्ही त्याला इमर्जन्सी व्हेंटिलेशन दिलं आणि बाकी सगळी इमर्जन्सी ट्रीटमेंट आम्ही चालू केली आणि लगेच त्याला व्हेंटिलेटरवर घेतलं आणि मग त्यामुळे बाकीची पुढची प्रक्रिया सुलभ झाली आणि मग त्याला आम्ही पुढची इमर्जन्सी सगळी मॅनेजमेंट दिली आणि पुढचे उपचार सुरू केले.
अनेकदा हृदय बंद पडल्यावर रुग्ण जगत नाही असं बोललं जातं आणि ते वास्तव पण आहे. तुमच्या पुढे एक चॅलेंज होतं, तुम्ही कसं स्वीकारलं?
ते चॅलेंज म्हणजे आम्ही तयारच असतो. सगळं व्हेंटिलेटर आमचं तयार असतं आणि स्टाफ पण सगळा तयार असतो. इमर्जन्सी इंट्युबेशन आम्ही फटक्यात एक सेकंदाच्या आत करतो, एक फ्यू सेकंदामध्ये करतो आणि मग पेशंट जगण्याचे चान्सेस वाढतात.
सर, आता तुम्ही काय सांगाल? आतापर्यंत तुम्ही 15 ते 20, म्हणजे 12 ते 15 हजार रुग्ण बरे केले, त्यातले दुर्दैवाने काही दगावले पण असतील. एवढं मोठं तुमचा हा अनुभव आहे. सुरेश इचके मरणाच्या दारातून तुम्ही त्यांना बाहेर आणलेलं आहे. काय सांगाल, कसं पाहता?
सुरेश इचकेबद्दल जर सांगायचं म्हटलं तर त्याला सर्पदंश झाल्यानंतर या सगळ्या नातेवाईकांचं आणि या डॉक्टर मंडळींचं कौतुक आहे. त्यांनी अतिशय कमी वेळात त्याला 35 ते 40 मिनिटात हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. रस्त्यानं येत असतानाच एका नातेवाईकांनी फोन केला त्यांच्या की असा असा पेशंट हॉस्पिटलला पाठवतो, त्याची लक्षणं आम्हाला सांगितली. त्यामुळे सगळी आमची टीम, सगळी मशिनरी तयार करून आम्ही पेशंटची वाट पाहत होतो. इथं आलो, पेशंट बेडवर घेतल्यानंतर तो कार्डियाक अरेस्टमध्ये गेला, म्हणजे त्याचा पल्स लागत नव्हता, बीपी लागत नव्हता, ऑक्सिजन सॅच्युरेशन लागत नव्हतं, श्वास थांबला होता. आणि अशा वेळी सगळ्या गोष्टी तयार असल्यामुळं त्याला कार्डिओपल्मनरी रिससिटेशन म्हणतात, ते करण्यात आलं. त्याच्या छातीवर विशिष्ट प्रमाणात दर मिनिटाला मसाज करण्यात आला. त्याला काही तातडीचे इंजेक्शन्स असतात, life saving injection, injection atropine, injection neostigmine, injection adrenaline, हे सगळे देण्यात आलं. आणि डॉक्टर मिसेस पल्लवी राऊत यांनी सेकंदाचाही वेळ न दमवता त्याच्या श्वासनलिकेत नळी टाकली आणि त्याला त्याला ताबडतोब कृत्रिम श्वासोच्छ्वास म्हणजे व्हेंटिलेटर सुरू आला. आणि ही प्रक्रिया फार किचकट आणि स्किल्ड प्रोसिजर आहे, परंतु नातेवाईकांनी फोन केल्यामुळं हे सगळं त्वरित करणं शक्य झालं. जर रुग्णाचं हृदय आणि श्वास बंद पडला आणि त्याला 3 ते 5 मिनिटाच्या आत जर चांगलं CPR केलं, चांगला प्रोटोकॉल फॉलो केला, त्याला ACLS आणि बेसिक लाईफ सपोर्ट म्हणतात, ACLS म्हणतात, हे जर केलं तर रुग्णाला पुनर्जन्म मिळू शकतो. आणि ती घटना या रुग्णाच्या निमित्तानं इथं सगळ्यांना पाहायला मिळाली. आम्ही सगळे त्याला तातडीचे सगळे इंजेक्शन दिले, लाईफ सेव्हिंग ड्रग्ज प्लस त्याला रेस्पिरेटरी सपोर्ट दिला आणि CPR केला. त्याच्यामुळे हा रुग्ण वाचण्यासाठी मदत झाली. परंतु त्याला आम्ही सर्पदंशावरील लस त्याची तीव्रता बघितली. त्याला दोनदा नागाने दंश केला होता. आम्ही आल्याला निदान केलं त्याच्या लक्षणांवरून, त्याला नाग या विषारी सर्पाने दंश केला. नाग हा न्यूरोटॉक्सिक सर्प आहे, म्हणजे त्याच्या विषाचा दुष्परिणाम मेंदूवर होतो आणि हृदयावर होतो. आणि इतका त्याला जोरात तो चावलेला होता की त्याचं विष खूप मोठ्या प्रमाणात शरीरात गेलं होतं. म्हणून हा अतिशय तगडा तरुण असून सुद्धा विष एवढ्या मोठ्या प्रमाणात गेल्यामुळं त्याचा श्वास आणि हृदय एकाच वेळी बंद पडलं होतं. आणि नाग चावल्यानंतर ही लक्षणं काही मिनिटात येऊ शकतात. आपल्या परिसरात सुद्धा अशी घटना झालेली आहे की एका सर्पमित्राला नाग चावला आणि तो जागेवरच कोसळला आणि जागेवरच मेला. कमीत कमी या रुग्णामध्ये 35 ते 40 मिनिटं त्यांना इथं पोहोचायला मिळाले आणि त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यावर उपचार करता आले. त्याला आम्ही सर्पदंशाची 30 इंजेक्शन दिली. आपले जे राष्ट्रीय National Snake Bite Treatment Guideline आहे किंवा WHOचा प्रोटोकॉल आहे, याच्यामध्ये नाग चावल्यानंतर फक्त 20 इंजेक्शन देतात. परंतु त्याच्या विषाचा दुष्परिणाम किंवा गांभीर्य ओळखून आम्ही त्याला सुरुवातीला 2 तासातच 30 इंजेक्शन दिले. परंतु दुर्दैवानं त्याचं हृदय सुरू झालं, परंतु तो पूर्णपणे कोमात होता. त्याच्या शरीराची अजिबात हालचाल नव्हती, तो वेदनांना सुद्धा प्रतिसाद देत नव्हता. आणि त्यांचे डॉक्टर आहेत ॲनेस्थेटिस्ट, त्यांनी सुद्धा ही परिस्थिती बघितली आणि आम्ही दोघांनी चर्चा केली. डॉक्टर कांदळकरांशी बोललो की हा रुग्णाचं हृदय सुरू झालंय, परंतु याच्या मेंदूला ऑक्सिजन मिळालेला नसावं कदाचित, म्हणून हा ब्रेन डेड होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आम्ही चिंतित होतो आणि त्यांचे नातेवाईक डॉक्टर असल्यामुळे ते पण चिंतित होते की हा मुलगा आता आयुष्यभर कोमात राहतो की काय, म्हणजे जगून त्याला काही उपयोग होणार नाही की, अशी चिंता आम्हाला 24 तासापेक्षा जास्त वेळ होती. दुसऱ्या दिवशी तपासल्यानंतर मी त्यांच्या डॉक्टरांशी चर्चा केली आणि सांगितलं की मला असं मेंदूला जर 3 ते 5 मिनिटापेक्षा जास्त ऑक्सिजन मिळाला नाही तर मेंदू कधीच कार्यरत होत नाही.
मेंदूवर परिणाम होऊ शकतो.
हृदय एक वेळ चालू होऊ शकतं, पण मेंदूच्या पेशी जर एकदा मृत पडल्या झाल्या तर त्यांना पुनर्जन्म नसतो, त्यामुळे रुग्ण आयुष्यभर कोमात राहू शकतो. आणि अशा चिंतेत आम्ही सगळे होतो. नातेवाईकांनी धीर सोडला होता, आम्ही पण धीर सोडला होता. मी पण एक दोन न्यूरोलॉजीचे स्पेशालिस्ट आहे पुण्यात, त्यांच्याशी बोललो. ते पण म्हटले हा एकंदरीत अतिशय विष गेल्यामुळं त्याच्या मेंदूवर दुष्परिणाम झालेला आहे आणि ही अवस्था कदाचित राहू शकेल. परंतु त्याला MRI साठी हलवण्यासाठी त्याची अवस्था नव्हती, कारण तो व्हेंटिलेटर होता. व्हेंटिलेटरवर त्याला इथून व्हेंटिलेटरची कार्डियक अँब्युलन्स आणून त्याला MRI साठी हलवायला लागलं होतं. इतर तपासण्या करणं शक्य नव्हतं. आणि अशा वेळी एक शेवटचा पर्याय म्हणून त्याला आम्ही अजून काही तातडीची इंजेक्शन दिली, अजून 10 सर्पदंशावरील लस दिली आणि अतिशय सुदैवानं हे आमचे दुसऱ्या दिवशीचे प्रयोग संपल्यानंतर एक दीड तासानंतर तो डोळे थोडेसे पापण्या हलवायला लागला, तो आमच्या बोलण्याला थोडासा मान हलवून प्रतिसाद देऊ लागला आणि संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत तो पूर्ण शुद्धीवर आला. 9 वाजता मग त्याचा आम्ही कृत्रिम श्वासोच्छ्वास आहे त्याचं प्रेशर्स कमी करायला सुरुवात केली आणि रात्री 11:30 वाजता तो पूर्ण शुद्धीवर आल्यानंतर त्याचा श्वासनलिकेतली नळी काढून त्याचा जो कृत्रिम श्वासोच्छ्वास चालू होता तो बंद करण्यात आला. अशा इथपर्यंत हा एक चमत्कारच घडलेला आहे की एकंदरीत कार्डिओ रेस्पिरेटरी अरेस्टमध्ये येऊन तो आता पूर्णपणे चांगला शुद्धीवर आहे. आमची जी शंका होती की याला जगून काही उपयोग होणार नाही, याचं जीवन व्हेजिटेटिव्ह लाईफ ज्याला म्हणतो आम्ही वैद्यकीय भाषेत तसं होणार आहे, परंतु असं तसं नाहीये. तो पूर्णपणे नॉर्मल आहे, तो चांगला बोलतोय, हातपाय हलवतोय चारी, त्याची स्मरणशक्ती चांगली आहे आणि वैद्यकीय क्षेत्राच्या दृष्टीने खूप चांगली अचिव्हमेंट आहे. आमचे जे जागतिक सगळे सर्पदंश तज्ज्ञ आहेत, मी सगळे केसची माहिती, शास्त्रीय माहिती वैद्यकीय आमच्या तज्ज्ञ डॉक्टरांशी जगातल्या आणि भारतातल्या शेअर केलेली आणि सगळ्या आमच्या टॉक्सिनॉलॉजिस्ट म्हणजे जे सर्पदंशावर उपचार करणारे डॉक्टर आहेत त्यांना खूप याच्यामध्ये आनंद झालेला आहे की असे गंभीर केस सुद्धा ग्रामीण भागात वाचली आणि डॉक्टरांच्या प्रयत्नाला यश आलं. एक प्रकारचे हे डॉक्टरांसाठीचं जे मोरल वाढवणारी ही घटना आहे, कारण बऱ्याचदा डॉक्टर ग्रामीण भागातले सर्पदंशाचा रुग्ण गंभीर होईल किंवा आपल्या दवाखान्यात मृत्यू पावेल म्हणून त्याच्यावर उपचार करत नाहीत आणि ही भीती आमच्याही मनातली कमी झाली आणि इतर डॉक्टरांच्या मनातली सुद्धा निश्चितपणे कमी व्हायला मदत होईल. माझं इतर डॉक्टरांना सुद्धा असं आवाहन आहे नम्रपणे की जर आपल्या दवाखान्यात कोणत्याही प्रकारचा सर्पदंशाचा रुग्ण अतिशय गंभीर अवस्थेत आला तर त्याच्यावर तातडीनं उपचार करायला घाबरू नका आणि निश्चितपणे चांगले प्रयत्न करा, त्याच्यामध्ये निश्चितपणे यश मिळेल.
डॉक्टर साहेब, आता तुम्ही अशा रुग्णांना बरं करणं, तुम्ही त्यातले मास्टर आहात. सध्या टोमॅटोची तोडणी चालू आहे, लागवड चालू आहे, भुईमुग काढणीचं काम चालू आहे. हे आपल्या मित्राला भुईमुगाचं ढाळा उपटतानाच आणि किंवा टोमॅटोचा डांब रवताना विषारी सर्प चावलेला आहे. शेतकरी बांधवांना तुम्ही काय आव्हान कराल? शेतकऱ्यांना शेतात गेल्याशिवाय तर पर्याय नसतो.
हा आमचा मित्र आता तरुण आहे, तो त्याला पुनर्जन्म तर मिळालाच, परंतु त्याच्या हाताची अवस्था बघा. त्याचा हा उजवा हात आहे आणि त्याच्यावर नेक्रोसिस किंवा गँग्रीन झालेलं आहे. त्याला आता अनेक शस्त्रक्रिया लागणार आहेत. कदाचित त्याला महिना, 2 महिने, 3 महिने पण अजून त्याच्यावर उपचार होतील. म्हणजे ते त्याचा जो काम करण्याचा हात आहे तोच म्हणजे त्याच्यातली ताकद कमी झाल्याची शक्यता आहे किंवा त्याला जास्त वेळ काम करता येणार नाही. म्हणून शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती की सर्पदंश हा अतिशय गंभीर घटना आहे, ती अतिशय टाळता येण्याजोगी, परंतु जर वेळेत उपचार केले तर वाचण्यासारखे सुद्धा अशी गंभीर शेती संबंधी होणारा अपघात आहे, परंतु तो टाळता येण्याजोगासारखा आहे. म्हणजे आपण जर शेतात काम करताना काळजी घेतली, जर पायात चांगले बूट घातले, पूर्ण कपडे घातले, म्हणजे पॅन्ट जर जाड असली पूर्ण घातली तर निश्चितपणे पायाला होणारे सर्पदंश टाळू शकतो. महिला ज्यावेळी शेतात खुरपत असतात किंवा गवतात काही काम करत असतात, त्यांनी जर एखादी काठी हातात घेतली आणि ती गवतात आधी फिरवली किंवा भुईमुग काढताना काठी आधी तिथं फिरवली तर तिथं साप असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होईल. किंवा विळा आपला साधा हातात असतो, तो जरी गवतात फिरवला काम सुरू करण्यापूर्वी तरी तिथून साप निघून जायला मदत होईल. रात्रीच्या वेळी काम करताना शेतकऱ्यांनी नेहमी एक हातात काठी आणि बॅटरी अगदी 100% वापरलीच पाहिजे. काठी आपटत जर चाललं तरी सुद्धा त्याच्या व्हायब्रेशननी तिथून सर्प निघून जाण्यासाठी मदत होईल. बॅटरी असली तर आपल्याला दिसेल आणि धोपट वाटेने शक्यतो चाललं पाहिजे. विशेषतः आता पावसाळ्याचे दिवस आहेत, लहान मुलं ज्यावेळी शाळा सुटते त्यावेळी आनंदाने धोपट रस्त्यावरून न चालता गवतातून उड्या मारत चालतात. तर पालकांनी आणि शिक्षकांनी त्यांना सूचना दिली पाहिजे, खबरदारी घेतली पाहिजे की मुलं पायात बूट घालून आपल्या धोपट रस्त्याने चालतात. तर या जर काळजी घेतल्या तर निश्चितपणे सर्पदंश आपण टाळू शकतो. आणि फळबागेत काम करताना आपल्या डोक्यात कॅप पाहिजे. म्हणजे झाडावर काही सर्प असतात, विशेषतः पीठ व्हायपर किंवा हरणटोळ किंवा हे जे साप आहेत ते झाडावर असतात, तर त्यांचा सर्पदंश टाळण्यासाठी मदत होईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मण्यारचा दंश. मण्यारचा दंश हा रात्रीच्या वेळी होतो. मण्यारचे दात खूप छोटे असतात, त्यामुळे आपण लोक जमिनीवर झोपतो, शेतकरी सगळी मंडळी, किंवा घरात एखादी कॉट असेल तर पुरुष कॉटवर झोपतो आणि लहान मुलं आणि महिला जमिनीवर झोपतात आणि ज्यावेळी मण्यार भक्ष्याच्या शोधात घरात येतो, अंगाखाली येतो चुकून, त्यावेळी तो चावतो. तर अशा वेळी कॉटवर झोपणं सगळ्यात चांगला उत्तम पर्याय. मण्यार कॉटवर पोहोचत नाही किंवा कॉट भिंतीपासून 2-3 फूट अंतरावर ठेवली पाहिजे किंवा जर कॉट नसेल मिळत तर जमिनीवर झोपला असताना आपण गादीच्या वर किंवा मच्छरदाणी चांगली जर दुमडून लावली चारी बाजूनी तर मण्यार आपल्या बेडवर प्रवेश करणार आणि तो चावणार नाही. म्हणजे अतिशय साध्या साध्या गोष्टी आहेत, फार खूप खर्चिक गोष्टी नाही आहेत टाळण्यासाठी आणि ते आपण निश्चितपणे सगळ्यांनी जर केल्या तर सर्पदंश आपण टाळू शकतो.
अतिविषारी सर्पदंश झालेला सुरेश इचके आज या राऊत दाम्पत्याने त्यांना वाचवलेला आहे. त्यांच्या सगळ्या सहकार्याने सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. मृत्यूच्या दाढेतील सुरेश इचके यांना परत आणलंय. त्यांचा हा पुनर्जन्म आहे. आपल्यासोबत त्यांचे काही सहकारी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमचे मित्र आज डॉक्टर सदानंद राऊत आणि पल्लवी राऊत यांच्यामुळे वाचलेले आहेत. तुमचा मित्र एक 15-20 दिवसामध्ये पुन्हा तुमच्यामध्ये हिंडायला फिरायला लागेल. तुमच्या काय भावना?
खरं तर आमच्या इचके परिवारासाठी राऊत डॉक्टर आणि राऊत मॅडम हे तर एक देवदूत म्हणूनच ठरलेले आहेत. कारण आमच्या मित्राला ज्या पद्धतीने त्यांनी वाचवले, एक जीवदान मिळाले आणि हे करीत असताना ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा कर्तव्य बजावलं, पण ह्याच्या पुढचे पण ज्यावेळेस शेतकरी वर्गाला सर्पदंश होतो त्यावेळेस असा खाजगी हॉस्पिटलचा अवाढव्य खर्च असतो, 5-10 लाखापर्यंत जाऊ शकतो. पण ह्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता योजना किंवा अशा याच्या सर्पदंश येत नाही. म्हणजे अशी घटना जर घडल्या आणि ह्या घटना एक तर शेतकरी वर्गाशी संबंधित घडतात, त्यामुळे शासनाने पण उपचार महागडे असतात, त्याच्यामुळे शासनाने पण अशा सर्पदंश सारख्या आजार त्यामध्ये घेतले पाहिजे आणि सर्पदंशासाठी एक वेगळी योजना चालू केली पाहिजे, कारण जे शेतकऱ्यांना परवडेल अशी राहिली पाहिजे.
उपचार महागडे असतात. डॉक्टर सदानंद राऊत आणि पल्लवी राऊत यांचं आजपर्यंत आपण कार्य पाहिलेलं आहे. केवळ रुग्णावर उपचार करणे हेच त्यांचं काम नाही, तर तो रुग्ण जगला पाहिजे. पैशाच्या मागे न जाता माणसांच्या मागे जातात. आज ते कुठल्याही गावामध्ये एखादी दशक्रिया असेल तिथे सुद्धा व्याख्यान देतात. अनेक ठिकाणी त्यांचे व्याख्यान ठेवलं जातं. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ते सुपरिचित आहेत. सर्पदंशावर उपचार करण्याचं ठिकाण कुठेही म्हटलं तर नाव घेतलं जातं सदानंद राऊत आणि पल्लवी राऊत यांनी. अतिशय पुण्याचं काम करतात. आजपर्यंत हजारो लोकांना त्यांनी जीवदान दिलेलं आहे. डॉक्टर सदानंद राऊत आणि पल्लवी राऊत यांचं हे कुटुंब तर आभार मानीलच, परंतु जुन्नर तालुक्यामध्ये अशी जोडी तालुक्यात लाभली हे जुन्नरकरांचं मोठं भाग्य आहे. ज्या व्यक्तीला विषारी सर्प चावेल त्यांना विनंती आहे की तुम्ही प्राथमिक उपचार तुमच्या भागामध्ये घ्या, परंतु महत्वाचे उपचार घेण्यासाठी तुम्ही इथेच या डॉक्टर राऊत आणि पल्लवी राऊत यांच्याकडे. मी त्यांची जाहिरात करत नाही, परंतु त्यांचा एवढ्या वर्षाचा अनुभव, आतापर्यंत 12 ते 15 हजार रुग्णांवर त्यांनी केलेली उपचार प्रक्रिया ही निश्चित तुमच्यासाठी जीवदान ठरू शकते. आज सुरेश इचके आपल्यामध्ये आहेत. हृदय बंद पडलेला माणूस जिवंत ठेवू शकतात ते केवळ ही जोडीच. शेतकरी बांधवांनो, जगाचा पोशिंदा आहे. रोज शेतामध्ये जावं लागतं, शेतामध्येच मरावं लागतं. पण डॉक्टर राऊत यांनी सांगितलेल्या सूचनांचं पालन करा. आपला जीव वाचला तर सगळं वाचू शकतं. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.